Nanded दक्षिण मतदारसंघ स्थापन झाल्यापासून आमदार बदलण्याचा पायंडा यंदाही कायम राहिलाय. Nanded मतदारसंघाचे विभाजन होऊन दोन हजार नऊ साली Nanded दक्षिण आणि Nanded उत्तर असे दोन मतदारसंघ तयार झाले. Nanded दक्षिण मतदारसंघ तयार झाल्यापासून आतापर्यंत मतदारसंघातील मतदारांनी प्रत्येक निवडणुकीत नवीन आमदार निवडून दिलाय. दोन हजार नऊ साली मतदारसंघ बनण्याच्या पहिल्या वर्षी इथल्या मतदारांनी काँग्रेसचे ओमप्रकाश पोकर्णा यांना निवडून दिलं. पण दोन हजार चौदा साली ओमप्रकाश पोकर्णा यांना नाकारत शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना मतदारांनी निवडून दिलं. दोन हजार एकोणीसमध्ये हेमंत पाटील हिंगोली लोकसभेचे खासदार झाले. त्यामुळे त्यांनी आपली पत्नी राजश्री पाटील यांना शिवसेनेकडून मैदानात उतरवले. पण भाजपचे दिलीप कंदकुर्ते यांच्या बंडखोरीचा फटका त्यांना बसला आणि काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे विजयी झाले. यावेळेस मतदारांनी मोहनराव हंबर्डे यांना घरचा रस्ता दाखवत शिवसेनेचे आनंद बोंढारकर यांना निवडून दिलंय. Nanded दक्षिण मतदारसंघ स्थापन झाल्यापासून निवडून आलेल्या एकाही आमदाराला म्हणावा तसा विकास करता आला नाही. एकाही आमदाराला आपल्या कामातून छाप पाडता आली नाही. त्यामुळे Nanded दक्षिणचा मतदार नेहमीच नवीन आमदार निवडून देतो, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ पत्रकार विनायक एकबोटे यांनी दिली.
Nanded दक्षिण हा जो मतदारसंघ आहे तो नांदेडमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी नव्याने निर्माण केलेला आहे. Nanded मतदार Nanded शहराचं विभाजन करून Nanded उत्तर आणि Nanded दक्षिण असे दोन मतदारसंघ तयार करण्यात आले. या मतदारसंघाचं ठळक वैशिष्ट्य म्हणजे जरी हा बाह्यकरणी Nanded दक्षिण असं नाव असलं तरी हा फक्त शहरी मतदारसंघ नाही, विष्णुपुरी, सोनखेड असे ग्रामीण मत मतदारांचे जे काही सर्कल आहेत ते पण या मतदारसंघात अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. त्यामुळे शहर आणि ग्रामीण असं हे मिश्रण असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे या मतदारसंघाने कोणत्याही उमेदवाराला पुन्हा दुसऱ्यांदा संधी दिलेली नाही. एवढंच काय तर कोणत्याही राजकीय पक्षाला पुन्हा नव्याने संधी दिली नाही. अगदी या मतदारसंघाच्या सुरुवातीला जे पहिले आमदार झाले ते काँग्रेसचे ओमप्रकाश पोकर्णा होते. ओमप्रकाश पोकर्णा चांगल्या मताने निवडून आल्यानंतरही दुसऱ्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाने ओमप्रकाश पोकर्णांना बाजूला सारत शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना निवडून दिले. तर अशा प्रकारे ओम ओमप्रकाश पोकर्णा, हेमंत पाटील, मोहन आंबर्डे आणि आता आता जे आहेत पुन्हा शिवसेनेचे बोंढारकर यांना निवडून दिलेलं आहे. तर या मतदारसंघाने आपलं जे निवड आहे ती नेहमी अशी बदलती ठेवली. कोणत्याही एका उमेदवाराच्या किंवा राजकीय पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे हा मतदारसंघ उभा राहील अशी परिस्थिती या मतदारसंघात नाही. Nanded नांदेडच नाही तर संपूर्ण जगात अत्यंत एक तीर्थक्षेत्र म्हणून सगळीकडे परिचित असलेला सचखंड हुजूर साहिब गुरुद्वारा याच मतदारसंघामध्ये आहे. शीख धर्माचे, हिंदू धर्माचे, मुस्लिम धर्माचे आणि इतर सर्व लहान सहान बौद्ध, ख्रिश्चन, पारशी असे सगळे मतदार या मतदारसंघात आहेत. पण या मतदारसंघानं नेहमी बदल हे स्वीकारलेला आहे. परंतु बदल स्वीकारूनही आपल्याला अपेक्षित असलेली जी कामे आहेत, विकासाचा जो वेग आहे तो मात्र या मतदारसंघात फारसा पाहायला अजून भेटलेला नाही. विष्णुपुरी जो इथं प्रकल्प आहे त्या विष्णुपुरी प्रकल्पाचा दुसरा टप्पा सुरू होणं अपेक्षित होतं, परंतु तो झाला नाही. शहरामध्ये जे रस्ते आहेत ते आजही कंजेस्टेड आहेत, खड्ड्याचे आहेत, ते रस्तेही गुळगुळीत झाले नाहीत, मोठे झाले नाहीत. त्यामुळे विक जरी या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आमदार बदलत जाणे हे जरी असलं तरी विकासाच्या नावानं मात्र म्हणावं तेवढा हा मतदारसंघ विकसित विकसित झालेला नाही किंवा विकासाच्या मार्गावरही नाही असे म्हणता येईल. नाही नाही लोकशाहीसाठी कधीही विरोधी पक्ष सक्षम असणं हे अत्यंत चांगलं लक्षण आहे. कारण सरकार कोणत्याही पक्षाचं असो, काँग्रेस असो, भाजप असो किंवा अन्य कोणत्याही पक्षाचा असो, त्या सरकारला निरंकुश सत्ता उपभोगता यावी अशी लोकशाहीमध्ये कधीही परिस्थिती निर्माण होऊ नये. याचं कारण असं की मग ते सरकार आपली मनमानी करते, आपल्या मनमानीप्रमाणे आणि लोकात लोकेच्छा जो असते तिचा तो आदर करत नाही, असे आजवरचे अनुभव आहे. याचं उदाहरण म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली या देशात लागलेली आणीबाणी होती. ती आणीबाणी इंदिरा गांधीने त्याचमुळे लावली होती की इंदिरा गांधीच्या पाठीशी चांगल्या पद्धतीने बहुमत होतं. बहुमत स्थिर सरकार असावं लोकशाहीमध्ये, यामध्ये कुठलाही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु त्या स्थिर सरकारला वठणीवर आणण्यासाठी, वठणीवर ठेवण्यासाठी, त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी सक्षम तेवढाच विरोधी पक्षही असावा. आता महाराष्ट्रामध्ये यावेळेला जी अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की विरोधी पक्ष नेताच नसण्यासारखे लोकांनी जो कल दिलेला आहे तो महायुतीच्या दृष्टीने जरी चांगला असला तरी लोकशाहीच्या दृष्टीने तेवढासा फारसा चांगला नाही. विरोधी पक्ष हा लोकशाहीमध्ये असलाच पाहिजे. त्याशिवाय लोकांचे जे प्रश्न आहेत ते सभागृहात कधीही मांडले जाणार नाहीत. सरकार आपल्या मनानं आपल्याला पाहिजे तशी विधेयकं पास करून घेऊन लोकांवर ते लादणार नाही आणि त्यामुळे लोकशाही बळकट करण्यासाठी विरोधी पक्षाची पण तेवढीच गरज आहे.